गुणगुणावे गीत वाटे शब्द मिळू दे थांबना, होलकीचा होल तू इतके कळू दे थांबना, गुंतले.
Hello friends, welcome back to our channel.
Hello friends, welcome back to our channel.
I hope तुम्ही सगळे नेहमीप्रमाणे मस्त मजेत आहात. आज आमची झाली आहे संडे मॉर्निंग, ते पण नऊ वाजता. आता वाजले दहा. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, कालच्या ब्लॉगमध्ये आम्ही सांगितलं की आम्ही कुठेतरी शॉर्ट ट्रिपसाठी जाणार आहोत आणि ती शॉर्ट ट्रिप आहे आमची कुठे?
पालीला, पालीच्या गणपतीला.
पाली बल्लाळेश्वर गणपतीला. आणि त्यासाठी हर्षालीने आज साडी घातली आहे
हो, बरेच दिवसांनी, बरेच महिन्यांनी.
बरेच दिवसाने.
<laughs> आणि झालं असं आहे की जसं का- कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं की टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हमध्ये एवढे इन्सिडेंट्स होत आहेत, सो ते बघून आता भीती वाटायला लागली.
सो
म्हणून आम्ही डिसाईड केलं की पूर्ण इयरमध्ये आपण कुठेच जायचं नाही.
की आउट ऑफ महाराष्ट्र
हां, आउट ऑफ महाराष्ट्र पण नाही, म्हणजे आउट ऑफ महाराष्ट्र पण नाही आणि महाराष्ट्रामध्येच जाऊया गेलो तरी वन डे ट्रिप.
हा वर्ष थोडाफार जरासा असं पनवती आहे, काही ना काही होतच राहत आहे.
हां, <laughs> थोडंसं.
त्यामुळे it's better की कुठे लांब न जावं, आपल्या इथे जवळपास, आणि ते पण मोस्टली देवदर्शनासाठी जावं.
हो हो,
त्यामुळे आम्ही विचार केला की आज पालीच्या गणपतीला जाऊ आणि तुम्हालाही दाखवू की पालीचा गणपती ज्यांना ज्यांना माहिती नसेल, जे कोणी गेले नसतील त्यांना आमच्या व्लॉग थ्रू पालीचा गणपती बघायला मिळेल.
बघायला वेळ.
आणि अजून कुठे जाणार आहोत हे तुम्हाला व्लॉगच्या मध्ये कळेलच, कारण आमच्यासोबत चाललेत ऋग्वेद आणि मावशी. आणि सरप्रायझिंगली पालीच्या नंतर अजून एक आमची व्हिजिट आहे, ते कुठे चाललोय आम्ही ते तुम्हाला कळेलच.
सो
Stay tune.
so stay tune. आम्ही पोचलोय आता कुठे वा?
मावशीच्या गावाला नागोठण्याला.
नागोठण्याला पोचलोय. आणि आता दोन मिनिटं, किती, एक दहा पंधरा मिनिटं लागतील.
हा पंधरा मिनिट, पंधरा वीस मिनिटं अजून पाली पोचायला.
पंधरा वीस मिनिटं पाली पोचायला.
एवढी हिरवळ झाली आहे बाहेर.
एवढी हिरवळ आणि एवढं छान वाटतं. आणि ही लाईन तर माझी पहिल्यापासून फेवरेट आहे, है ना? आणि कुणाला तर
डोरली खास मला हिरवळ तर आवडतं सगळ्याकडे.
हा
कोकणा विकणामध्ये पण सुद्धा मला खूप आवडतं बघायला असं हिरवं हिरवं, डोळ्यांना जरा बरं वाटतं. आणि पाऊस पडल्यामुळे अजून खूप भारी झालंय, तुम्हाला मी दाखवतो,
वाटत. ही लाईन तर छानच वाटते ना जरा.
खूप भारी आहे.
आता थोडे ते कंपनी वगैरे आले म्हणून जरा रस्ते खराब झालेत.
फक्त होपफुली एकच आमच्या डोक्यामध्ये चाललंय की पालीला जास्त गर्दी नाही भेटली पाहिजे आम्हाला, रश नाही भेटली पाहिजे दर्शनाला.
हो, आणि आज संडे पण आहे ना. मस्त ग्रीनरी झाली आहे बघा.
यो रिमझिम झिलमिल पाऊस धारा तन मन फुलवून जाती.
हो या रिमझिम झिलमिल पाऊस धारा तन मन फुलवून जाती. सहवास तुझा मधुमास फुलाचा गंध सुखाचा हाती.
हा धुंददार.
ऑन the way येताना आम्हाला एवढी ग्रीनरी दिसली की आमचं थांबायचं मन केलं आणि थांबताना आम्हाला दिसला पालीचा डोंगर. काय व्ह्यू वाटतोय गाईस,
भारी वाटतंय.
खरंच खूप भारी वाटतंय. थांबणार नव्हतो बट थांबायची इच्छा झाली, व्ह्यू बघूनच थांबायची इच्छा झाली. सगळीकडे हिरवळ हिरवळ. कसं वाटतंय व्ह्यू? अजूनपर्यंत देवाच्या दर्शनाला पोहोचलो नाही आम्ही, बट ऑन the way आम्हाला एवढा आवडला ना हा डोंगर. मग आम्ही चांगला व्ह्यू असा जागा म्हणजे पार्किंगला बघितली आणि गाडी थांबवून फोटो काढायसाठी थांबलोय. मंदिराच्या इकडे बाप्पाच्या इकडे जायला आम्ही ऑलमोस्ट पोहोचत आलोय आणि असा छोटासा रस्ता आहे, मार्केट एरियामध्ये दिसतोय असं वाटतंय आणि इकडूनच तुम्हाला यायचंय. I guess हा वन वे आहे.
एस टीने गडबड केली.
मंदिराच्या थोड्याच बाहेर इथे पार्किंग आहे. गाडी आम्ही पार्किंगला लावली, आता चाललोय मंदिराच्या दिशेने. पावसाने मेहरबानी केली, आज पाऊस नाहीये आणि खूप
तीन दिवस झाला रेड अलर्ट दिलाय आणि पाऊसच नाही.
सनी सनी वेदर आहे एकदम. मंदिराचा एंट्रन्स, गर्दी जेवढी एक्सपेक्ट केली होती तेवढी नाहीये, सुट्टा सुट्टा वाटतं एकदम.
बाल भक्ता लागी तुची आसरा, तुची आसरा, पालीच्या पालका गौरीच्या बालका बल्लाळेश्वरा जय देव जय देव. बालभक्ता लागे तुची आसरा, तुची आसरा, पालीच्या पालका गौरीच्या बालका बल.
ओटी पण घेतली. बल्लाळेश्वराच्या दर्शनाच्या अगोदर इथे धुंडी विनायकाचं दर्शन घ्यावं लागतं. हे बघ, विनायकाच्या दर्शनानंतर आम्हाला सेकंड लाईन लावावी लागली आहे.
पाणीची
संडे असल्यामुळे थोडीशी गर्दी आहे, जास्त नाही.
वीकेंड आहे ना शेवटी, वीकेंड आहे शेवटी.
हां, वीकेंड आहे, मध्ये आम्हाला शूट करून नाही दिलंय, सो आम्ही बाहेरच्या बाहेरूनच व्हिडिओ काढले. आतमध्ये खरंच खूप ट्राय केला आम्ही काढायचा, पण नाही चान्स भेटला.
दुर्गेचा पुत्र या दुर्गावर राही, पश्चिमेचा राजा पूर्वेला पाही.
दुर्गेचा पुत्र या दुर्गावर राही, पश्चिमेचा राजा पूर्वेला पाही.
सभा मंडपात भव्य गाभारा, मूषकाच्या हाती मोदक हारा. धुंडा धुंडी विनायक नामक अवतारा, नामक अवतारा.
पालीच्या पालका गौरीच्या बालका, बल्लाळेश्वरा जय देव जय देव.
बल्लाळाची मूर्ती ठेंगणी रुंद, भाळी बालरवी पर सिंदूर बुंद.
बल्लाळाची मूर्ती ठेंगणी रुंद, भाळी बालरवी पर सिंदूर बुंद.
डावी सोंड दोन्ही.
काय घ्यायचंय तुला?
स्थान घ्यायचं होतं मला.
सांग. चंदनाचं?
ते आपण अ, गंधगोळी वगैरे देवासाठी उगळतो ना, ते हातावर नसतं उगळायचं.
ठीक आहे. पालीवरून आलो आता दर्शन घेऊन. आता कुठे चाललोय आपण?
नदीवर.
नदीच्या नंतर कुठे चाललोय?
<laughs> मावशीच्या गावाला.
मावशीचं गाव ऑन the vetch आहे पालीला. ही मावशीची मुलगी नेहा आणि मावशीच्या गावाला जायचं आहे आम्हाला नागोठण्याला आता. आणि मावशीच्या घरी काय केलंय?
चिकन.
गावठी कोंबड्या, कोंबडा कापला आणि कोंबडी वडे आहेत मावशीच्या घरी, मावशीच्या आईने केलंय.
बोल, ती लोक बोलणार पालीचं दर्शन केलं आणि चिकन खायला चालले.
हा, म्हणून तर आधी दर्शन केलं, आधी दर्शन घेतलं.
बापाच्या
पण तुम्हाला एक व्ह्यू दाखवायचा आहे मला on the way to Pali to Nagothane. हा बघा,
सही व्ह्यू.
नदीच्या किनारी आम्ही विचार केला की फोटोज काढू. लोकेशन कसं वाटतंय कमेंट करून सांगा. हो, खतरनाक की नाही मावशी? आता मावशीच्या गावात आम्ही एंट्री मारली आहे. नागोठण्याच्या आतमध्ये एक गाव आहे. काय नाव आहे गावाचं?
बाहेर शिव.
बाहेरशी, बाहेरशी म्हणून गाव. बाहेरचा व्ह्यू तर तुम्ही बघा. मावशीचं गाव गावच आहे.
म्हणून गावाचं नाव बाहेर शिव.
<laughs>
खूप भारी व्ह्यू आहे.
पण हा बाहेर शिव नाही, हा बाहेर व्ह्यू आहे.
रान आहे ना मावशी?
हा बघ, इकडे दोन रस्ते येईल, तो वाघली आणि
इकडे सरळ चल,
लेफ्ट मारू की सरळ यायचंय?
सरळ.
सरळ.
तो सरळ गाव आमचं आहे आणि तो वाघली आहे.
वाघली गाव.
वाघली गाव.
सगळीकडे मस्त हिरवं हिरवं झालंय. त्या हिरव्या हिरव्या क्लायमेटमध्ये गरम गरम चिकनचा रस्सा, तो पण चुलीवर बनवलेला, आणि वडे, कोंबडी वडे.
आणि वडे.
तर तुम्ही तर इमॅजिन तुम्ही करू शकता किती टेस्टी असेल जेवण ते.
नागोठण्याच्या आधी आहे गाव, नागोठण्यामध्ये नाहीये, आमटेमच्या पुढे थोडस.
नागोठण्याच्या आधी. ओके.
कोलेटीच्या पुढं म्हणजे.
हां, आता डायरेक्ट तुम्हाला मावशीच्या घरी दाखवतो, घर दाखवतो कसं आहे
सगळ्या आग्र्यांची गाव आहेत.
आता डायरेक्ट.
आणि जेवण. गाडी थोडीशी लांब लावून मावशीच्या घरी चाललोय. हे आहे मावशीचं घर. स्वागत. छान जागा आहे मावशी तुमची त्या आजूबाजूला. इथून पण रस्ता आहे.
हा, इकडून पण आहे रस्ता.
मावशीच्या घराची टूर करूया आपण. मा टिपिकल गावाचं घर आहे.
रे पण
हा आहे मावशीचा हॉल.
मध्ये आहे ना रानात.
आमच्या मावशी. हा बेडरूम आहे ना?
हा, हा बेडरूम आहे. हा बघ, एवढा बेडरूम आहे, एवढा उंच हे आहे.
हा बेडरूम,
हे बघ कपडे
एवढा मोठा बेडरूम, हॉल पण मोठा आहे. किचन,
तर आमचं पाटलं बघा गाईज.
किचन पाठीमागे ते सगळं बघ, बघ सगळा.
हो हो,
फील आहे, फील आहे.
फील आहे ना गावची फुल.
बघा, तुम्ही जर शेवल्यावर आणली.
आमच्यासाठी भाजी पण आणली काय? काय बोलतो त्याला?
शेवला.
शेवळा. या मावशीच्या आई.
मावशीच्या आई.
आई अजून, आई हाय करा. आई अजून टकाटक आहे ना पण.
आजी फिटनेस करा.
पाठची पडवी ज्याला आपण म्हणतो ते मस्त गार्डन होईल रे. हा चूल, ह्याच्यावरती आमचा चिकन बनलंय. या जेवणासाठी आपण मुंबईला तरसतो ना, तरसतो ना.
चुलीवरचं आहे जेवण ना हो.
चुलीवरचं चिकन दाखवा मावशी.
हे बघ, चुलीवरचं चिकन बघ, मस्त बनवलं आईने.
खतरनाक.
इकडे इकडे सुकावर गेलाय.
आईने पुन्हा
सुका पण केलाय.
सुका केला बनवला कोणी केलं.
वा,
या सगळ्याचं श्रेय आजीला जातं.
आजीला thank you.
नाही, हिला पण, हिला
हा, हिला पण, हिला पण, हिने पण मेहनत केली आहे.
आलेले आलेले
आई.
आधी लक्षात नव्हता.
आता पटकन जेवूया मग बोलूया.
मला बोलतो तू घाल आई.
हा हा, मग बोलूया.
जुन्या पद्धतीने म्हणून घालते.
नाही, खूप भारी आहे.
घे.
हे बी दे.
देते सगळं. तो वेगळा आणला हा बोललो रस्त्यासाठी असून दे.
चिकन हे घ्या.
जाम वडे दिले.
जाऊन मग किती खाशील ते खा.
इथेच राहा ना आजीसोबत तू.
आजी, मी इथेच राहतो.
बरं, एक नंबर. आई, तुला घे ना ताट, घे ना जेवायला, घे.
इस्तो व्हायला पाहिजे.
आता आम्ही घाऱ्या करतोय ना मावशी? आमच्याकडे लग्नात घाऱ्या करतात. हा,
हा, असं.
पण आता लग्न नाही तर.
आता लग्न नाही, असेच थोडेसे खायसाठी मावशीने हा पीठ तयार केलाय.
हा.
मावशी पहिला ऑर्डर घ्यायच्या गावात असताना.
झाडांचा नाही हा.
हे झाड ते झाड लावलेला इस्तो आहे बरोबर त्याच्याखाली नाही.
डोले जमले.
खूप सुंदर आहे.
ते काय जमते पोरांना दोघं जण
शेप येत नाही.
हम्म.
खाऊ.
आता वडे बोलतात ना मावशी?
हम्म वडे बोलतात.
हा, यानं वड घार
पहिला घारे बोलायचे,
घारे बोलाय घाऱ्या.
याला का
आता पण घारेच बोलतात गावात.
म्हणजे अर्धे बोलतात तसे, पण
बोलतात तर काय.
हा,
अर्धे काही वडे.
आता मग सुशिक्षित लोक वडे बोलतात आता.
वडे बोलतात. हा,
हे घे मम्मी. अरे
असं कसं झालं?
रिंग झालं. हे जरा आस्ती दाब, आस्ती दाब, आस्ती दाब एकदम. देखले मोठा पडला बघ.
मधला.
नेहा वडे घालते साचेचे. ऑर्डर घे हा.
नक्की ऑर्डर पाहिजे तर कमेंट मध्ये सांगा.
पनवेल पनवेल पनवेलचे जेवढे लग्न हळदी होतील सगळे तूच घे.
न्यू पनवेलची सगळी
हा, न्यू पनवेलचे. <laughs>
घाटी लवकर आहेत ना, मग काय
आहे का बघ कसला एक पडलाय.
तू मध मधले एक पडतोच.
ढेपचा आ, जोरात दाबला.
वाटते तो
चिकन वडे खाऊन झाला, त्याच्यानंतर काय खाल्लं आपण?
घारे
घाऱ्या घाऱ्या.
अरे
घारे,
आणि काय? आणि कोरा चहा.
कोरा चहा आणि घारे.
लग्नाच्या घाऱ्या बोल.
लग्नाचे घारे म्हणजेच वडे. तर आता निघालोय घरी.
मजा आली. घरच्या दिशेला आता खूप आजचा दिवस म्हणजे आम्ही पूर्ण वसूल केला वीकेंड. आता चाललोय घरी.
हो, मस्त वीकेंड झाला.
मस्त विकेंड झाला, हसून
थांब जाईल जरा.
आता सरळ जाऊया घरी.
खेळून.
After a long weekend day आम्ही घरी आलो आहे आणि साडेआठ वाजले आम्हाला घरी येता येता. घरी येऊन फ्रेश वगैरे झालो. विचार केला लवकरात लवकर ब्लॉग एंड करूया आणि व्लॉग एडिटसुद्धा करायचं आहे, त्यामुळे लवकर घाई केली, कारण उद्यापासून लॉग इन आहे ॲज युजल. पूर्ण वीक वीक डेजमध्ये पूर्ण परत काम करायचं आहे.
वीकडेज.
नेक्स्ट वीकेंडला बघूया. आणि अजून एक उद्याचा ब्लॉग येणार आहे ज्याच्यामध्ये आमची गाडी येणार आहे आणि तोही ब्लॉग तुम्ही नक्कीच बघा गाईस. हा ब्लॉगला तुम्ही नक्कीच खूप प्रेम द्या, सपोर्ट करा. आणि तुम्हाला मावशीचं गाव कसं वाटलं ते नक्कीच आम्हाला सांगा. जेवण तर खरंच खूप टेस्टी होतं.
मावशीचं गाव.
मावशीचं खरंच गाव एवढं सुंदर आहे ना, मला खरंच खूप आवडलं. सो मावशीच्या गावाला आम्ही गेलो, त्यांच्या घरामध्ये त्यांचा पाहुणचार त्यांचा एन्जॉय केला आम्ही, लिटरली एन्जॉय केला.
एन्जॉय केला आजचा डे खूप
आणि ते घारे तर मी लाईफमध्ये फर्स्ट टाईम खाल्ले असतील.
मस्त वाटलं. नाही,
सेकंड टाइम, सॉरी, लग्नाच्या टायमाला हळद जेव्हा उष्टी हळद आली होती हर्षालीच्या घरून, तेव्हा आगरी असल्यामुळे हिच्या घरून सुद्धा मला घारे आले होते.
येस.
आणि आज सेकंड टाइम मी ते घारे खाल्लेत, वडे जे तर हा वडे बोल, ठीक आहे, पण ते खरंच खूप चांगलं होतं.
म्हणजेच वडे. आता वडे बोलतात, पहिला घारे बोलायचे. खूप छान होतं, खूप टेस्टी जेवण होतं जे आम्ही खाल्लं.
ऑल thanks to मावशी.
<laughs> येस.
आणि आजचा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतोय गाईस. जे कोणी नवीन असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा नक्कीच.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि अशाच ब्लॉगसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूया आपण, ज्याच्यामध्ये येणार आहे आपली उद्या ॲक्सेस वन ट्वेंटी फाईव्ह. तोपर्यंत बाय एव्हरीवन.